नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले मॅथ्स गुरु या समाल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण स्वाध्याय चार पॉईंट दोन अभ्यासणार आहोत. तर प्रश्न पहिला इथे पहा, पुढीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? ठीक आहे, पहा शून्य पॉईंट ट्रिपल झिरो थ्री, शून्य पॉईंट डबल झिरो थ्री, शून्य पॉईंट झिरो थ्री आणि नंतर शून्य पॉईंट तीन. तर यातील सर्वात मोठी संख्या आहे ऑप्शन नंबर डी शून्य पॉईंट तीन. पॉईंट ओरल येतोय. पुढीलपैकी कोणत्या संख्या उतरत्या क्रमाने आहेत? कोणत्या संख्या? पहा एका आपण इथं संख्या लिहूया. पहा बारा पॉईंट अंद एक कोणता तरी ऑप्शन लिहून घेऊया. बारा पॉईंट शून्य सात पाच, बारा सात शून्य पाच, बारा सात पाच. उतरते क्रमाने सर्वात मोठी अगोदर बारा सात पन्नास हे असं रिव्हर्स येणार आहे. चेक करा ऑप्शन नंबर कितीमध्ये बरोबर आहे असं. ऑप्शन नंबर बी योग्य उत्तर आहे. ठीक आहे, हे चढत्या क्रमाने झालं आणि उतरते हे झालं असं इकडून. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तीन नंबरचा. पहा दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट दहा divided by thirteen point five equal to twenty point six. याचाच अर्थ इथं झिरो असेल हे पॉईंट निघून जाईल, म्हणजे उत्तर हे येत आहे. त्याचप्रमाणे पहा दोन सात आठ दहा छेद वन पॉईंट थ्री फाईव्ह जरी सॉल्व केलं पहा ही संख्या पुढे उलट म्हणजे याचं उत्तर वीस दोन काहीतरी असं सुरुवातीला. याचं उत्तर पहा इथं दोन अंक आहेत, पॉईंट उडाले तर डबल शून्य येतील. आणि एकशे पस्तीस गुणिले अशी कोणती संख्या घ्यायची यातली तुम्ही ऑप्शनने पण करू शकता. उत्तर असं येईल दोनशे सहा तर इथं फिक्स येणार आहे पॉईंटचं जर सोडून विचार केला तर दोनशे सहा, पर हे पॉईंटमधलं देऊ शकत नाही, हे येणार नाही कारण दोन शून्य वाढले तर याचा अर्थ डबल शून्य वाढले म्हणजेच हे बी उत्तर आहे. तुम्ही चेक करून पहा वीस हजार सहाशे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चार नंबरचा. चार पॉईंट दोन तीन नऊला शून्य पॉईंट नऊने भागाकार केल्यास पहा चार पॉईंट दोन तीन नऊ भागिले शून्य पॉईंट नऊ म्हणजे याचाच अर्थ पहा इथे शून्य असे वाढतील. ठीक आहे, म्हणजे चार पॉईंट दोन तीन नऊ एक पॉईंट काढून घेऊया, म्हणजे चार हजार दोनशे एकोणचाळीस छेदस्थानी नऊशे येईल. ठीक आहे, नऊशे आल्यानंतर आणि भाग द्यायचा आहे नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा चार चार दोन सहा सहा सात आठ नऊ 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 अठरा, ह्याला तिन्ही भाग जातो आहे. तुम्ही तिन्ही भाग इथे देऊ शकता किंवा आणि इथं नऊशे एक याला पण तिन्ही भाग इथं जाऊ शकतो. किंवा तुम्ही नऊशे गुणिले ऑप्शनमध्ये कोणती संख्या घेतल्यानंतर उत्तर चार हजार दोनशे एकोणचाळीस हे तुम्ही सॉल्व केलं तर उत्तर येऊ शकतं. ह्याचं उत्तर तुम्ही सॉल्व करा, चार पॉईंट सात एक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पाच पॉईंट शून्य आठ आणि शून्य शून्य पॉईंट शून्य पॉईंट आठ आणि शून्य पॉईंट झिरो चार यांचा गुणाकार. विचार करा, यांचा गुणाकार आठ चौक बत्तीस, बत्तीस लिहून घेऊया, एक दोन तीन पॉईंट नंतर तीन अंक येतो म्हणजे इथं असेल शून्य पॉईंट शून्य तीन दोन. किती ठिकाणी बा ऑप्शन नंबर सी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न दोन संख्यांचा गुणाकार तीन पॉईंट ब्याण्णव आहे. ठीक आहे, थोडक्यात त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, म्हणजे आपण गणित सोडूया. पहिली संख्या पहिली संख्या एक्स म्हणू आणि दुसरी संख्या दुप्पट म्हणजे काय असेल तर दोन एक्स, म्हणजे यांचा गुणाकार किती येतोय तीन. पहा एक्स गुणिले दोन एक्स बरोबर तीन पॉईंट ब्याण्णव, बे एक बे x square is equal to three point nine two. ठीक आहे, त्यानंतर ह्या दोन आहे इकडे दोन भागाकारात जाईल, भागाकार गेल्यानंतर उत्तर पहा तीन पॉईंट नऊ दोनचे हाफ करायचे, तर उत्तर येतं आहे एक पॉईंट नऊ सहा. पहा एक्स स्क्वेअर ह्याचं वर्गमूळ घेतलं तर एकशे शहाण्णव वर्ग कोणाचा आहे तर एक पॉईंट चारचा आहे, एक पॉईंट चार. पहा आपले उत्तर पहा एक्स बरोबर पहिली संख्या मिळाली एक्स बरोबर किती एक पॉईंट चार. तर प्रश्न काय विचारला आहे मोठी संख्या कोणती म्हणजे एक पॉईंट चार गुणिले दोन दोन पॉईंट आठ, ऑप्शन नंबर डी इथं योग्य उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न घेऊया आपण. पहा पुढचा प्रश्न, दशमान संख्यांचा गुणाकार चौदा पॉईंट आठ तीन सात आहे, तर ह्यापैकी एक संख्या ही असेल तर दुसरी संख्या कोणती? पहा एक ह्यात ऑप्शननी तुम्ही इथं करू शकतात काय असेल ते, पण तरी घेऊया. दोन दशमान संख्यांचा गुणाकार एक माहिती नाही पण एक माहिती आहे, चार पॉईंट शून्य एक गुणिले एक्स बरोबर चौदा पॉईंट ठीक आहे, हे इथं गुणाकार इकडे गेलं भागाकारत जाईल, म्हणजे एक्स बरोबर एक चौदा पॉईंट आठशे सदोतीस छेद आठ तीन सात म्हणतात आणि चार पॉईंट शून्य एक. जर हिने याला भागलं तर चार एक चार चार त्रिक बारा, तीन पॉईंट काहीतरी येईल, तीन पॉईंट सात उत्तर आहे. तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, वाय बरोबर तीन पॉईंट सात. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जर बारा हजार दोनशे शहात्तर भागिले एक पॉईंट पाच पाच बरोबर सात हजार दोनशे वीस, तर पहा ही संख्या फक्त इथं डिवाइडला आली, म्हणजे त्याचं उत्तर एकशे पंचावन्नच्या आसपास काहीतरी उत्तर येईल. म्हणजे ह्याचं उत्तर जर सॉल्व केलं तर ऑप्शनमध्ये शून्य पॉईंट एकशे पंचावन्न आहे. त्यानंतर जेव्हा अठ्ठेचाळीस पॉईंट चार आठ शून्यला चार आठने भागावे तेव्हा येणारा भागाकार हा असेल. पहा आठ एक आठ, आठ सखे अठ्ठेचाळीस, बरं इथे करूया, कितीने भागायचं आठने, आठ एक आठ, आठ सखे अठ्ठेचाळीस, सहा पॉईंट, ठीक आहे, चार आठने शून्यचा भाग दिला, आठ सखे अठ्ठेचाळीस शून्य, six point zero six zero, option number इथं एक उत्तर आहे. अशा प्रकारे इथं स्वाध्याय आपण चार पॉईंट दोन अभ्यासलेला आहे.